दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांना शासनानं दिलेला सगळे सोयरे हा अध्यादेश काढण्याच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं केडगाव वेस या ठिकाणी नगर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं गेलंय. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. या आंदोलनामुळे नगर पुणे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी एका रुग्णवाहिकेला आंदोलकांनी वाट मोकळी करून दिली. मनोज जरांगे पाटील यांना सरकारनं दिलेला सगळे सोयरे या शब्दाच्या व्याख्येबाबत जी अधिसूचना काढली आहे ती नियमित लागू करून घटनेत पारित करावी. तसेच हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट ग्राह्य धरावं. शिंदे समितीला टप्प्याटप्प्यात मुदतवाढ द्यावी. अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणस्थळी पोलिसांकडून लाठीचार्ज आणि आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते, ते त्वरित मागे घ्यावे अशी मागणी केली गेली.
आम्ही सकल मराठा समाज अहमदनगर आणि केडगाव यांच्या वतीने आज नगर पुणे हायवे केडगाव येथे रस्ता रोको करण्यात आलेला आहे. तर आमच्या प्रमुख चार मागण्यांसाठी आम्ही हा रस्ता रोको केलेला आहे. आम्हाला शिंदे सरकारने जो सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला होता, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश हा लवकरात लवकर पारित करण्यात यावा व मराठ्यांना कुणबीमध्ये समावेश करण्यात यावा. दुसरं म्हणजे हैदराबाद गॅझेटचा हैदराबाद गॅझेटचा सुद्धा समावेश करण्यात यावा. तसेच शिंदे समितीला टप्प्याटप्प्याने वाढ देण्यात यावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि मराठा समाजाच्या आंदोलनाला कुठल्याही मराठा मराठा समाजाच्या आंदोलनाला तुम्ही सरकारने कुठल्याही प्रकारे कुठलीही आडकाठी घालू नये व कुठल्याही प्रकारे जसा हा बावटकर महाराज जसा तुम्ही आज उदयास आणला तसा कुठल्याही प्रकारे पुन्हा नव्याने कुणीही माणूस उद्या आणू नये, नाही तर मराठा समाज तुम्हाला सरकारला कधीही माफ करणार नाही.
आज जो काही मराठा समाजाला मानलं जातं, यामध्ये आमच्याच आत्ता मित्रांनी सांगितलं की मला दोन मार्क कमी पडले आणि त्यामुळे माझा त्या मेरिटमध्ये नंबर लागला नाही. हे कुठंतरी शेतकऱ्याच्या किंवा गर गोरगरिबाच्या मुलांची तळमळ या ठिकाणी आज ही जे आंदोलन आहे या माध्यमातून दिसत आहे. कारण जो काही सरकारने अध्यादेश काढला, तो सरकारने काही आपल्याशी गद्दारीच केली थोडक्यात म्हणायचं तर, ते दहा टक्के आरक्षणात कुठेही टिकणार नाही. जे सरकार याच्यात टिकणार नाही, जे कोर्टात टिकणार नाही, ते आज आज या ठिकाणी कोणे आज या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या अनुषंगानेच मनोजदादा जरांगे पाटील जे काय उद्या सांगतील या पद्धतीने पुन्हा एकदा आंदोलन करण्यात येईल. मनोजदादा जरांगे पाटील जे आदेश देतील तोच आदेश आम्ही सर्व मराठा बांधव पाळणार आहोत. हेच मी सगळ्यांना सांगू इच्छितो की तो आमचा नगरचं ते बावळटकर महाराज काहीतरी बोललं, त्या नगरच्या जे भगिनी आहेत आमच्या काहीतरी ते बोलल्या, परंतु मला त्यांना एवढं सांगणं आहे की आज हा दिवस नाही तुमचं नाव मोठं करण्याचा. मीडियाच्या मार्फत तुम्हाला प्र एखादा ब तुम्ही लय बोलले म्हणजे तुम्हाला लय प्रसिद्धी भेटन, ह्या गोष्टीत तुम्ही भ्रमात पडू नका. तुम्हाला तर काही सुट्टी नाही. अजय महाराज बारसकर तो बावळटकर महाराज कोण आहे खंडू, तो नगरमध्ये आल्यानंतर त्याला तर फटकेच येतं. तो या ठिकाणी नगरमध्ये त्यांनी येऊ पण नाही आणि आला आणि आम्ही त्याचे जे काय ते हे केलंय त्या अतिक्रमणात कुठेतरी त्यांनी घरं बांधलेत, कोणाचे काय प्लॉट काय केले, ते सगळे निवेदन आज आम्ही तहसीलदार साहेबांना देणार आहेत, कलेक्टर साहेबांना देणार आहे की ताबडतोब त्याच्यावर कारवाई करावी. आणि मराठा समाजाने त्याच्यावर आम्ही तर बहिष्कार टाकलेला आहे, तो मराठाचा नाहीच आहे, त्याचा डी एन ए टेस्ट केला तर तो दुसऱ्याचाच निघाल कोणाचा तरी. त्याच्यामुळं तो बारसकर महाराजांना अशी लाज वाटली पाहिजे होती की आपण एवढा समाज एकत्र आला, ते मनोजदादा जरांगे पाटलांनी एवढा समाज एकत्र केला आहे, आपण त्यांच्याबद्दल काय अपशब्द बोलावे हे त्यांना समजायला पाहिजे होतं, परंतु त्यांना ती अक्कलच नाही, त्याला महाराज म्हणून घेण्याची अक्कल नाही, ते महाराजच नाही, त्याच्यामुळं त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
जर सरकारचा समज असेल की मराठा समाज पुन्हा मुंबईत येणार नाही तर मराठा समाज पुन्हा एकदा मुंबईला धडकेल आणि त्यानंतर जी कायदा सुव्यवस्था निर्माण होईल त्याला सरकार जबाबदार राहील, असा इशारा सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाचे विठ्ठल महाराज कोतकर यांनी दिला आहे. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक दराडे यांना मागण्यांचं निवेदन दिलं गेलंय. सकल मराठा बांधव मोठ्या संख्येनं या रास्ता रोकोत सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.